आणि अध्यक्ष महोदय, त्यांनी एकदा भाषण केलं आणि ते सभागृहातून निघून गेले. अध्यक्ष महोदय, मुंडे साहेब सभागृहातून निघून गेले
होऊ दे, त्यांचं होऊ दे, मग देतो, त्यांचं होऊ दे.
आणि मुंडे साहेब सभागृहातून निघून गेले अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यानंतर कुणीतरी अशाच पद्धतीने हरकत उपस्थित केली. माझं पूर्ण ऐका, हे माहिती असली पाहिजे, हे रेकॉर्डवर आहे. आणि तात्कालीन अध्यक्षांनी सांगितलं की काय काय आता कैलासवासी आहेत, पण गोपीनाथराव मुंडेंचं मी वक्तव्य सभागृहाच्या पटलावरनं काढून टाकतोय. अध्यक्ष महोदय, मुंडे साहेब बाहेरून आतमध्ये आले. मी या सभागृहामध्ये तेव्हापासून बसलेलो होतो. मुंडे साहेबांनी त्यावेळेला ते सांगितलं की माझं वक्तव्य काढण्यापेक्षा हा माझा राजीनामा घ्या. त्यांनी इथं राजीनामा लिहिला, उदयजी, हा माझा राजीनामा घ्या आणि आमदारकीतून मला मोकळं करा, पण माझं वक्तव्य तुम्ही या ठिकाणी काढून टाकू शकत नाही. सभागृहाच्या समोर प्रचंड पेच निर्माण झाला, सगळे लोक बसले.